वृश्चिक राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यातील होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या ग्रहांचं राशी परिवर्तन केल्यानंतर वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण कालावधीमध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. त्यात 1 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये येईल. 5 फेब्रुवारी या दिवशी मंगळ ग्रह मकर राशीमध्ये येईल. 11 फेब्रुवारी या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये येईल. 13 फेब्रुवारी या दिवशी सूर्य ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. 19 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. मग ज्या वेळेला हे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील, वृश्चिक राशींच्या लोकांना याचे परिणाम काय असणार? मित्रांनो, आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आमच्या कार्यालयाकडून प्रसारित होणारे व्हिडिओ आपल्यासाठी कशा प्रकारे मार्गदर्शक ठरतात हे आपण आम्हाला कमेंट्समध्ये कळवू शकतात. प्रथम स्थान, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह तृतीय स्थानामध्ये गेलेला आहे. म्हणजे ज्यावेळेला प्रथम स्थानाचा मालक तृतीयामध्ये जातो मित्रांनो, त्यावेळेला आपल्या प्रगतीमध्ये, आपल्या जीवनाच्या उत्कर्षामध्ये आपल्या बहिणीचा, भावाचा, सिंहाचा वाटा असतो. मग आपली वेळ निघून गेली, आपली प्रगती झाली, मग आपण यांना विसरावं का? तर नाही. केलेल्या गोष्टींची आपण जर किंमत ठेवली तर जीवनामध्ये आपण पाठीमागे जाऊ शकत नाही. म्हणजेच काय, तर या फेब्रुवारी महिन्यात आपल्याला आपल्या बहिणीला, भावाला बरोबर घेऊन चालावं लागेल. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा षष्ठात गेलेला आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी या महिन्यामध्ये चांगल्या नोकरीचे योग दाखवत आहे. नुसती नोकरी नाही, पॅकेज पण चांगलं आहे, पगार पण चांगला आहे, वेतन पण चांगलं आहे. याचबरोबर जिथे कुठे तुम्ही जॉब करताय, नोकरी करताय, तिथे तुमचं काम बघून आतापर्यंत त्या कामाची नोंद विशेष अशी घेतली नव्हती. आतापर्यंत त्या कामाच्या प्रगतीचा किंवा तुमच्या डेव्हलपमेंटचा विचार त्यांनी केला नव्हता. आता कंपनीकडनं तुम्हाला गाडी मिळेल, वाहन, कंपनीकडनं तुम्हाला राहायला घर मिळेल, कंपनीकडनं तुमच्या आहे त्या स्थानावरनं तुमची बढती म्हणजे तुम्हाला प्रमोशन मिळेल, पगारामध्ये वाढ होईल. म्हणजेच काय, तर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सुवर्णमय असा काळ हा आहे.
तृतीय स्थान, इथे शुक्र आणि मंगळ हे दोन ग्रह विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी शनिदेव हा चतुर्थामध्ये आहे. म्हणजेच काय तर या महिन्यामध्ये चतुर्थेशे चतुर्थात आहे, शनी महाराज शशराजयोगात आहे. पाहायला गेलं तर हा महिना वाहन घेण्यासाठी उत्तम आहे, नवीन वास्तू घेण्यासाठी उत्तम आहे, नवीन जागा घेण्यासाठी उत्तम आहे. म्हणजेच काय तर भाग्योदयाच्या उत्कर्षाच्या दृष्टीने काळ अतिशय उत्तम आहे. हे सगळं घेण्यासाठी, ही प्रगती आपली वाढण्यासाठी आपल्या मदतीला अनेक लोक, विशेष करून घरातील लोक हे धावून येतील. तुमचं सुख त्यांना पाहावेल, तुमची प्रगती ते स्वतःच आनंद शोधतील. पंचमस्थान ज्याला संततीचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता षष्ठात आहे. त्यामुळे संततीला काही थोड्या बहुत प्रमाणात शारीरिक काही छोटी मोठी पीडा असेल, आरोग्याचा त्रास असेल, चांगल्या डॉक्टरांची भेट घेतली पाहिजे, दाखवलं पाहिजे. अंगावरती दुखणं काढायला नको, अन्यथा काय होतं, त्रास होतो, मला काही होत नाहीये, काळजी करायचं कारण नाहीये. मग जेव्हा आपण फसतो, त्रास होतो, अटकतो, अडचणीत येतो, मग आपण धावत सुटतो. म्हणून वेळेवरती आपण योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला आपण घेतला पाहिजे, तो आपल्यासाठी लाभदायक असणार आहे. तसेच ज्या वृश्चिक राशीच्या लोकांना संततीचा चान्स घ्यायचा या महिन्यामध्ये, किंवा ज्यांच्या लग्नाला 2-5 वर्ष झालेत, संतती होत नाहीये, काहींच्या लग्नाला 8-9 वर्ष झालेत, तर एक आनंदाची आणि गोड बातमी अशी आहे आपल्यासाठी की आपल्या मनातील जी इच्छा आहे ती पूर्ण होण्याचा योग या महिन्यामध्ये आलेला आहे. आपल्या मुलाबाळांना सरकारी नोकरी किंवा त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर इंजिनिअरिंग क्षेत्रात असेल तर कॅम्पस थ्रू सिलेक्शन, कॉलेजमधनंच नोकरीला जाण्याचे चांगलं पॅकेज मिळण्याचे योग वृश्चिक राशीच्या लोकांचे. षष्ठ स्थानामध्ये मेष राशी स्वामी मंगळ देवता हा पराक्रमामध्ये. आपल्या बहिणीला, भावाला तुमची गरज अशी पडणार आहे, थोडं ते आजारी पडतील, व्याधीने जर्जर असतील, तर थोडं त्यांच्यासाठी तुम्ही जर मदत केली, सहकार्य केलं, दवाखान्यात त्यांच्यासाठी जेवणाचा डबा पुरवला, चांगल्या डॉक्टरचं त्यांना एखादं मार्गदर्शन केलं, तर ते लक्षात ठेवतील, कारण ते आपल्यासाठी चांगले विचार करतायत ना. म्हणून नवे नवे त्यांच्यासाठी नाही, आजूबाजूच्या लोकांसाठी सुद्धा तुम्ही मदत कराल ती करा, कारण की आता पेरलं तर पुढे उगवतं, पेरलंच नाही तर काय उगवेल.
सप्तमामध्ये वृषभ राशी आहे. स्वामी शुक्रदेवता हा पराक्रमाला गेलेला आहे. विवाहाचे योग उत्तम आहे. चांगला जोडीदार मिळू शकतो. मोठ्या घरातील मुलगी आपल्याला मिळू शकते जी स्वतःच्या पायावर उभी आहे. मोठ्या चांगल्या कुळातील मुलगा आपला लाईफ पार्टनर होऊ शकतो. विवाहात आतापर्यंत ज्या अडचणी येत होत्या त्या दूर होतील आणि तो दिसायला अतिशय सुंदर असेल. विशेष म्हणजे प्रेम प्रकरणाचे योग सुद्धा या वृश्चिक राशीच्या लोकांचे या महिन्यामध्ये आलेले आहेत. फक्त डोळे झाकून आपल्या जोडीदारावर विश्वास न ठेवता आपल्यासाठी तो योग्य असेल का, तो काहीतरी कामधंदा करतोय का, हाही विचार करावा आजकालच्या पिढीने. नाही तर मग आता आपण आंधळ प्रेम करावं आणि नंतर काय खावं याही गोष्टीची चिंता असते की नाही मित्रांनो. हाही विचार आपण केला पाहिजे. भावनेला महत्व न देता कर्तृत्वाला महत्व तुम्ही दिलं पाहिजे. अष्टमस्थान जिथे मिथुन राशी आहे, स्वामी बुध देवता चतुर्थात गेलेला आहे. आपले वडिलोपार्जित काही विषय थांबलेले आहेत, काही केसेस आहेत, काही जमीन जागांचे प्रश्न आहेत, ते सुटत नाहीये, ते या महिन्यात सुटणार आहे, ते या महिन्यात मार्गी लागणार आहे. या महिन्यात अचानक धनलाभ आहे, शेअर मार्केट्सपासून धनलाभ आहे, लॉटरीपासून लाभ आहे, शर्यतीपासून लाभ आहे. कुठे काही कृषी शेतीमध्ये काही आपण गुंतवणूक केली आहे, जमीन घेतली होती त्याचे दुप्पट पैसे मिळण्याचा योग आहे, एखादं पीक घेतलं ते चांगलं येण्याचा योग आहे. भाग्यस्थानातले ग्रह उत्तम आहेत. दशमामध्ये सिंह राशी आहे आणि दशमेशाची दशमावर दृष्टी आल्यामुळे मोठं मंत्रीपद, मोठी प्रतिष्ठा, चांगल्या स्थानावरती योग, एखादी जबाबदारी मिळणं ही येणाऱ्या काळाच्या दृष्टीने उत्तम आहे. एकादश स्थानामध्ये कन्या राशी आहे. स्वामी बुध देवता हा चतुर्थामध्ये गेलेला, एकादशाचा स्वामी बुध देवता. ज्या ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या मग ती वास्तू असेल, त्याचबरोबर एखादी जमीन असेल, एखादं वाहन असेल, ते तुम्ही घरातल्यांच्या विचाराने घेणार आहात, घरातल्यांना ते दाखवणार आहात आधी, आणि सर्वांचा होकार आल्यानंतर तुम्ही पुढे जाणार आहात. असं जर केलं तर ती गोष्ट तुमच्यासाठी लाभदायक आहे. व्ययामध्ये तुळा राशी आहे. स्वामी शुक्र देवता हा तृतीय स्थानामध्ये म्हणजे पराक्रम स्थानामध्ये गेलेला आहे.
बहीण किंवा भाऊ किंवा घरातील आपला कोणीतरी महत्त्वाचा व्यक्ती शिक्षणासाठी, नोकरीसाठी दूर जाईल, परदेशात जाईल, ते शिक्षण पूर्ण करेल आणि आपल्यासाठी मदत करेल. आपल्यासाठी शुभ रंग आकाशी आहे, शुभ अंक हा 8 आहे, शुभ दिवस 14 तारीख आणि 15 तारीख आहे, अशुभ दिवस 18 तारीख आणि 19 तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र ओम सूर्याय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.